श्रीमंत श्री तुकोबारायांचा चार चरणाचा संत प्रकरणातील अभंग सेवेकरता घेतलेला आहे. आणि या अभंगातून माझे श्रीमंत श्री तुकोबाराय जीवनामध्ये संगतीचं महत्व सांगतात. संतांची संगत अतिशय किती महत्वाची आहे का? संगतीने माणूस घडतो आणि संगतीने बिघडतो. माणसाचं उत्थानही होतं संगतीचं आणि माणसाचं पतनही होतं संगतीचं. माणूस घडतोही संगतीनं आणि माणूस बिघडतोही संगतीनं.
पतन उद्धार संघाचा महिमा त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत सेवी. पतन उद्धार संघाचा महिमा त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा. पतन उद्धार संघाचा महिमा त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत सेवी.
हा पतन
उद्धार संघाचा महिमा त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत.
बाळक्रीडेमध्ये तुकोबाराय म्हणतात, संगतीने माणूस घडतो आणि संगतीने बिघडतो. पतन उद्धार संघाचा महिमा तेजावे आदमा संत सेवी. माणूस घडतोही संगतीने आणि माणूस बिघडतोही संगतीने. माणूस ज्याच्या संगतीमध्ये राहतो ना त्याच्या मनाप्रमाणे मागवत माणूस वागत असतो. पहा, जैशी जो जैशी संगत करेल, जशी संगत करील तसे माणसाचे रंग होत असतात. महाराज, एखाद्या वारकऱ्याची जीवनामध्ये संगत करा, वारकऱ्याची जीवनामध्ये संगत केली ना दादा, तर पंढरपूरच्या वारीला वारकरी जात गेल्याशिवाय राहत नाही. एखाद्या दारू पिणाऱ्याची संगत करा, तो दारू पिणारा सोबत नसला तरी पण तो दारूच्या दुकानात जातो. एखाद्या पत्ते खेळणाऱ्याची संगत करा, त्याला रमी जुटी कळायला वेळ लागणार नाही. एखाद्या पैलवानाची संगत करा, त्याला पैलवानकी यायला वेळ लागणार नाही. एखाद्या कीर्तनकाराची संगत करा, कीर्तन शिकायला वेळ लागणार नाही. हे मानवी जीवनामध्ये होणारे संगतीचे परिणाम. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आमच्या मराठवाड्यामध्ये म्हण आहे तिकडे एक, आता इकडं आहे का नाही मला माहित नाही. आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, ढवळ्या शेजारी ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वाण नाही बरोबर.
गुण लाग
म्हणजे मी म्हणलं काही भागा भागात फरक असेल. आमच्या इकडे मेल्यानंतर माणसं जातात, इकडे कसं आहे जिवंतपणे जीव गेल्या का?
जीव गेलो.
बरोबर. विठाला विठाला विठाला.
एखादा काळा माणूस महाराज गोऱ्या माणसाच्या संगतीमध्ये गेला तर त्याचे कलर बदलण्याची मी गॅरंटी देणार नाही हनुमान महाराज, पण एखाद्या महाराज त्याच्या अंगातले गुण याच्या अंगात यायला वेळ लागणार नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हे मानवी जीवनामध्ये होणारे संगतीचे परिणाम आहेत महाराज. कबीरदास महाराज यासाठी एक सुंदर दोहा सांगतात, जो जैशी संगत करे वैसेही फल लीन, कदली सीप भुजंग मुख एक बुंद तीन गुण. कबीरदास महाराज म्हणतात, गरम पाण्याचा थेंब आहे, तोच गरम पाण्याचा थेंब एखाद्या जर गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जातं. तोच एखादा थेंब पाण्याचा कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमकतो. तोच पाण्याचा थेंब शिंपल्यामध्ये पडला तर मोती तयार होतो. पहा, तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जातं, कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमकतो आणि शिंपल्यामध्ये पडल्यानंतर मोती तयार होतो. मला सांगा, पाण्याचा थेंब एक आहे का अनेक आहे? एकच आहे. पण महाराज प्रत्येकाच्या शरीरामध्ये तसं आत्मतत्व एकच आहे. माणसं घडतातही संगतीनं आणि माणसं बिघडतातही संगतीनं. पहा, तुम्ही सर्व शेतकरी आहात, सर्वांनी लक्षपूर्वक कीर्तन ऐकायचं. मी तुम्हाला असं कीर्तन सांगणार आहे, तुम्हाला बरं वाटेल असं कीर्तन करणार नाही. करायचं कसं करायचं कीर्तन? बरं वाटेल का बरं होईल असं? आपलं बरं वाटेल असं कीर्तन करणार नाही, तुमचं बरं होईल असं कीर्तन करणार आहे. सर्वांनी एक तास करायचंय. गाडी कितीही उशिरा जरी सुटली तर टायमाला पोहोचणार. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
आपण सर्व शेतकरी आहात. आता शेतकरी म्हणल्यास प्रत्येकाच्या घरी शेती आहे आणि शेती म्हणल्यास प्रत्येकाच्या घरी विहीर आहे. त्या विहिरी आहे, विहिरीमध्ये आता पाणी आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, विहिरीला भरपूर पाणी आहे आणि पाणी म्हणल्यानंतर महाराज त्याच विहिरीचं पाणी आपल्याकडे आता बागायत आहे. त्या विहिरीचं पाणी आपण जर उसाला सोडलं तर ऊस कसा होतो सरपंच साहेब? गोड होतो. त्याच विहिरीचं पाणी आपण जर महाराज केळीला सोडलं गोड होते. त्याच विहिरीचं पाणी आपण मिरच्याला सोडलं कशा होतात मिरच्या? तिखट होतात. त्याच विहिरीचं पाणी आपण जर कारल्याला सोडलं तर कारले कसे होतात? कडू होतात. मला सांगा, पाणी एक आहे का अनेक आहे? एकच आहे. तसं प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मतत्व एकच आहे. माणसं घडतातही संगतीने आणि माणसं बिघडतातही संगतीने. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणून महाराज संगतीला अतिशय महत्व आहे. संत महात्म्याने देखील सांगितलं संगतीचं किती महत्व आहे महाराज. ज्ञानेश्वरीमध्ये महाराज विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलं संगतीनं काय काय प्राप्त होतं महाराज. संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर ज्ञान कसं घडतं, संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर कर्म कसं घडतं, संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर भक्ती कशी घडते आणि संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर योग कसा घडतो.
ज्ञानोबारायांनी गोड वर्णन केलं महाराज. संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर किती वर्णन करतात. परी संता सविवसता योग ज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्याची येण्याची सत्कर्मे आशेषी अज्ञान विरमे जयाचे अहम विश्रामे आत्मरूपी. महाराज संतांच्या संगतीमध्ये ज्ञान घडतं, संतांच्या संगतीमध्ये भक्ती घडते, संतांच्या संगतीमध्ये वैराग्य देखील घडतं. ज्ञानोबाराय म्हणतात, चंद्र ते ते चंद्रिका, शंभू ते ते अंबिका, संत ते ते विवेकास कीजे. संतांच्या संगतीमध्ये वैराग्य घडतं. तुकोबाराय म्हणतात, वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य वैरा
वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य
वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य
संत संग हाची लाभ, संत संग हाची लाभ, संत संग
संत कृपेचे हे दीप.
संत कृपे देव,
संत संग हाची लाभ, संत संग हाची लाभ, संत कृपेचे दीप, संत कृपेचे दीप.
तुकोबाराय म्हणतात, वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग, संत कृपेचे हे दीप. संतांच्या संगती वैराग्य घडतं, ज्ञान घडतं, म्हणून संगतीला अतिशय महत्व आहे. तीन प्रकारचा संघ सांगितला आहे महाराज शास्त्रामध्ये. कनिष्ठाची संगती जीवनामध्ये प्राप्त केली की कनिष्ठ अवस्था प्राप्त होते. मध्यमाची संगत जीवनामध्ये प्राप्त झाली की मध्यम अवस्था प्राप्त होते, आणि वरिष्ठाचा संघ प्राप्त झाला की वरिष्ठ अवस्था प्राप्त होते. नेहमी माणसानं महाराज मोठ्याच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. मोठ्याच्या संगतीमध्ये राहिलं की महाराज मोठं व्हायला वेळ लागत नाही. मला सांगा, एवढा वाल्या कोळी, किती वाल्या कोळीने पाप केलं होतं महाराज? एवढा पापी असणारा वाल्या कोळी महाराज, त्याला संगत कुणाची झाली हो? नारद मुनीची संगत झाली. नारद मुनीची क्षण क्षणभर संगत झाली, अर्ध क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत पापा. नारद मुनींना महाराज संतांची संगत झाली. महाराज प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या आधी महाराज रामायण लिहून ठेवलं.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी,
केले रामायण रामादी केले रामायण रामा.
हा कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
वा वा.
आ कोळियाची कीर्ती वाढली गान, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
रामादी केले रामायण.
प्रभू रामचंद्र जन्माच्या येण्यात महाराज वाल्मिक ऋषीने रामायण लिहून ठेवलं. जसं रामायण लिहून ठेवलं तसं प्रभू रामचंद्रांना वागावं लागलं. कोळियाची कीर्ती वाढली घन, केले रामायण रामादी. मला सांगायचा विषय असा आहे, एक डाकू जर भारताचा आद्य कवी होऊ शकतो, एक डाकू जर भारताचा आद्य कवी होतो महाराज, एवढा डाकू असणारा महाराज संत पदाला पोहोचू शकतो, तर आपण का पोहोचू शकत नाही महाराज? एवढे आज माणसाची बिकट परिस्थिती झाली महाराज. एखादी जर मांजर जर आडवी गेली हनुमंत महाराज तर लोक म्हणतात काम होत नाही. त्या मांजरीने जावं तरी कुठं, मांजरीने जावं तरी कुठं? अनेक रस्ते आहेत. मी सांगेल ऐका, मांजरी दहा आडव्या जाऊ द्या, दहा आडव्या जाऊ द्या मांजरी, पण एक माणूस आडवा गेला तर सप्ताह बंद पडतो. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
एवढे माणसं बेकार आहेत. मंदिरामध्ये लो रोज लोक दर्शना करता जातात. एक दगड एकदा मंदिरामध्ये जातो तर देव होतो महाराज. मंदिरामध्ये रोज लोक जातात, पण महाराज मंदिर होत नाही, लोक चांगले बनत नाही. ही शोकांतिका आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
एक डाकू जर संत पदाला पोहोचू शकतो तर महाराज आपण सावर सर्वसामान्य माणसाने विचार केला पाहिजे. सर्वसामान्य माणसाने महाराज कधी मोठ्याचा विचार करायचा नाही. का? मोठ्याच्या गोष्टी सर्व मोठ्या असतात. उदाहरण सांगेल म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. मोठ्या माणसाच्या संगतीमध्ये राहिल्यास महाराज कुत्र्याला देखील मान आहे महाराज. कुत्र्याला, माणसं तर आहेच पण कुत्र्याला देखील मान आहे. एका महाराज मी एक पिक्चर मध्ये पाहिलं होतं, एका आमदाराचं कुत्रं होतं आणि एक ग्रस्त माणूस महाराज त्या आमदाराच्या बंगल्यापासून निघाला आणि निघाल्यानंतर महाराज आमदाराच्या बंगल्यापासून निघाला आणि निघाल्यानंतर काय झालं, ते आमदाराचं जे कुत्रं होतं गेटपाशी आलं आणि भुंकाय लागलं. भुंकाई लागल्यानंतर काय झालं, प्रकार घडला, तो आमदाराचा पिय जावत झाला आणि तो जे भुंकत होता ना त्या माणसानं धोंडा घेतला आणि त्याला मारला. अरे कुणाचं कुत्रं आहे म्हणले, तो आमदाराच्या कुत्र्याला धोंडा मारलास, आमदाराच्या कुत्र्याला. अरे आमदाराच्या कुत्र्याला आवाजावं बोलायचं असतं, धोंडा कुठं मारायचा असतं का? असं म्हणल्यानंतर तो महाराज तो आमदाराचा पिय होता ना, त्यांनी सांगितलं आमदाराच्या कुत्र्याला आवाजावं बोललं पाहिजे. तो ग्रस्त माणूस म्हटला, आजपर्यंत मी ऐकलं होतं माणसाला बोलायचं आवाजावं, पशुला कसं बोलतात? तो जो आमदाराचा पिय म्हणला कसं बोलतात मी सांगतो ऐक, अव हाडा अव हाडा असं बोलायचं.
मी बोलत नाही महाराज, मी स्वतःच बोलत नाही, तुकोबारायांचं प्रमाण सांगेल. समर्थाचे श्वान त्याशी देती सर्व मान. म्हणजे मला सांगायचा विषय असा आहे, मोठ्याच्या घरी गेल्यानंतर कुत्र्याला देखील मान आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
म्हणून जीवनामध्ये माणसानं जर जीवनामध्ये जर कार्य करायचं असेल तर नेहमी महाराज मोठ्याच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. मोठं व्हायला वेळच लागत नाही महाराज. म्हणून जीवनामध्ये महाराज वरिष्ठाचा संघ प्राप्त करायचा. आता महाराज कनिष्ठाचा संघ अनमोल किमतीचा हिरा आहे. हिरा कोणाच्या घरी असेल, तुकोबारायांनी महाराज हिरा ओळखण्याची प्रक्रिया सांगितली. खरा हिरा जर कोणाच्या घरी असेल आणि हिरा ओळखण्याची तुकोबारायांनी प्रक्रिया सांगितली. खरा हिरा ओळखायचा कसा, तर महाराज ते हिरा महाराज आयरनीवर ठेवायचा. आयरन कोणाच्या घरी असते हो? कुंभाराच्या. कोणाच्या घरी असते आयरन? कोणाच्या घरी असते आयरन बाळा? कोणाच्या घरी असते? कुंभाराच्या? नाही महाराज, बोलत जा, कारण की मला बोलल्याला आवडतं महाराज. बोललं तुम्ही, आम्ही खेळी मिळी गदा रोळ्यानंतर तुम्ही बोलायचं, मी बोलायचं आणि कीर्तन करायचं. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
आयरन कोणाच्या घरी असते महाराज? लोहाराच्या घरी. मला सांगा, जे जुनी माणसं आहेत, आता हे तुकोबारायासारखे महाराज विनयकरी बाबा, ह्यांना आयरन माहीत आहे कुणाच्या? लोहाराच्या घरी. तुम्हा आम्हाला माहीत आहे. पण आता हे नऊ तरुण जे लहान मुलं आहेत त्यांना आयरन कोणाच्या घरी माहीत नाही महाराज. का? संसार ती ती संसार जो सारखा बदलत राहतो त्याचं नाव संसार आहे. ज्या पाच वर्षापूर्वी ज्या गोष्टी होत्या त्या आता आहेत का हनुमंत महाराज? नाहीत. आणि आता ज्या गोष्टी आहेत त्या पाच वर्षानंतर दिसणार नाहीत. का? जमाना बदलला महाराज. मला सांगा आता माता माऊल्या, तुम्ही इथं सर्व आलात कीर्तनाला, तुमच्या काळामध्ये आता पाणी भरण्याकरता तुम्ही कुठं जायचं? गावामध्ये एखादा आड असायचा, आडामध्ये घागर सोडायची, वरी शेंदायची, डोक्यावर हंडा घ्यायचा, घरी यायचं आणि महाराज आपल्या टाकीमध्ये टाकायचं. जमाना थोडासा आता बदलला. गावामध्ये महाराज आपले सुशिक्षित सरपंच साहेब झाले, त्यांनी सर्व गावाचा विकास केला आणि एक टाकी बांधली. टाकी बांधल्यानंतर सर्व गावाला टाकी बांधली. प्रत्येकाच्या घरी महाराज नळ, नळाला नळी लावायची आणि हांड्यामध्ये नळी सोडायची. एखादा पाहुणा जर गेला, तहान लागली तर बाया डायरेक्ट नळी आता हातामध्ये तांबे देणार नाहीत, नळी सुद्धा तोंडात खुपसल्याशिवाय राहत नाहीत. एवढा जमाना पुढचा बदलला महाराज. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
मला सांगायचंय, संसार आहे ती ती संसार जो सारखा बदलत राहतो त्याचं नाव संसार आहे. पाच वर्षापूर्वी ज्या गोष्टी होत्या त्या आता आहेत का? नाही. आणि आता ज्या गोष्टी आहेत ते पुढे नंतर राहणार नाहीत, कारण की संसाराचा नियमच आहे हा, बदल नाही. म्हणून हिरा कोणाच्या घरी असेल, हिरा ओळखण्याची तुकोबारायांनी प्रक्रिया सांगितली. खरा हिरा कसा ओळखायचा? हिरा आयरनीवर ठेवायचा, वरून घनाने मारायचा. खरा जर हिरा असेल एक तर आयरनीत घुसेल, घनात घुसेल, पण फुटणार नाही. ही खऱ्याची ओळख, हिऱ्याची ओळख आहे. हिरा ठेविता आयरनी,
वाचे मारिता जोधणी, वाचे मारिता जोगणी वाचे मारिता जोगणी.
हिरा ठेविता हिरणी वाच मारिता जोगणी, वाच मारिता जोगणी, वाच मारिता जोगणी.
तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा.
वा वा.
आ तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा, करणीचा होय चुरा.
तुकोबाराय म्हणतात, हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो धनी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा. खरा हिरा असेल तर एकतर घनात घुसेल, नसता ऐरणीत घुसेल, पण फुटणार नाही. ही खऱ्या हिऱ्याची ओळख आहे. पण असा हिरा घनाने न फुटणारा हिरा, त्याला जर संगत ढेकणाची झाली, कुसंगी नाडीला.
साधू जैसा कुसंगे नाडीला.
साधू जैसा कुसंगे नाडीला, साधू जैसा कुसंगे नाडीला.
हा ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला कुसंग नाडीला, साधू जैसा कुसंगे नाडीला.
ढेकणाच्या संगे हिराज भंगला, कुसंगे नाडीला, साधू जैसा कुसंगे नाडीला.
तुकोबाराय म्हणतात, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू जैसा. मला सांगा, घनाने न फुटणारा हिरा त्याला संगत जर ढेकणाची झाली तर भंगून जायला वेळ लागणार नाही. या अर्ध्या चरणाकडे महत्व देऊ नका, पुढच्या चरणाला विशेष महत्व आहे. कुसंगे नाडीला साधू जैसा. कुसंगाने महाराज बिघडू शकतात. अहो सामान्य जीव बिघडल याच्यात नवल नाही, तुम्ही आम्ही बिघडाल याच्यातही नवल नाही, संत महात्मे साधू सुद्धा बिघडू शकतात. पंचतंत्रामध्ये एक उदाहरण आलं, असंग संग दोषेण साधो यांती विक्रियाम दुर्योधन प्रसंगेन भीष्म गोहरणे गतः. भीष्माचार्यसारखे इच्छामरणी, भीष्माचार्यसारखे धनुर्धारणी, भीष्माचार्यसारखे महाराज इच्छामरणी, त्यांना सुद्धा विराटाच्या घरच्या गायी चोरायची होते इच्छा होती. का? केवळ दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यामुळे. म्हणून माणसानं पवित्र अन्न खाल्लं पाहिजे. ऐका बरं, माणसानं पवित्र अन्न खाल्लं पाहिजे, धाब्याशिवाय जेवलं नाही पाहिजे. कळालं का?
धाब्याशिवाय जेवायला नाही पाहिजे. एक सांगेल तुम्हाला, धाब्यावरचं अन्न चविष्ट असेल पण पवित्र नाही. मला सांगा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोण्या धाब्यावर बोर्ड लिहिला जातो का, येथे पवित्र अन्न मिळेल? कुठे लिहिलं का? सरपंच साहेब, तुम्ही आता सर्व महाराष्ट्रामध्ये फिरता, हनुमान महाराज एवढे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कीर्तन करतात, कुठं लिहिलं जातं का बोर्डावर येथे पवित्र अन्न मिळेल? नाही महाराज, त्या बोर्डावर लिहिलं जातं येथे चविष्ट अन्न मिळेल. पण महाराज या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये महाराज एखाद्या वेळेस आपलं अन्न चविष्ट नसेल पण पवित्र मात्र नक्की आहे. म्हणून माणसानं पवित्र अन्न खायला शिकलं पाहिजे. हा, जैसा खावे अन्न तैसा होय मन, जैसा पिओ पाणी वैसे बोले वाणी. अन्नामध्ये जर बदल झाला ना, ऐका मार्मिक सांगेल, अन्नामध्ये जर आपल्या जेवणामध्ये बदल झाला तर मनामध्ये बदल होईल, आणि पाण्यामध्ये थोडा बदल झाला तर वाणीत बदल होईल. म्हणजे पाणी एवढं बेकार आहे महाराज. म्हणून माणसानं दुर्जनाच्या संगतीमध्ये महाराज पक्वानाचं अन्न खायला भेटलं तर खाऊ नका, पण महाराज संत महात्म्याच्या सज्जनाच्या संगतीत उपाशी राहिलं तरी चालेल. सज्जन सांगावी हा करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये.
दुर्जना
सज्जना सांगा करावा उपवास.
वास
दुर्जनाचा खाऊ नये, दुर्जनाचा.
दुर्जना
एखाद्या वेळेस महाराज सज्जन माणसं, संजय भाऊ, सज्जन माणसाच्या संगतीमध्ये उपाशी राहिलं तरी चालेल, पण दुर्जन माणसाच्या संगतीमध्ये आल्यानंतर पक्वान्न सुद्धा खायचं नाही. का? जसं आपण अन्न खाईल, ऐका, जसं आपण अन्न खाईल तसं आपलं मन होतं, जसं आपलं मन होईल तसे आपले विचार होतात, जसे आपले विचार होतात तशी आपली बुद्धी होत असते. म्हणून महाराज जसं अन्न खाईल तसं मन होतं, मन पवित्र झाले की विचार पवित्र होतात, विचार पवित्र झाले की आचार पवित्र होतात, आणि आचार पवित्र झाले की जीवन पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपण जर अन्न दूषित खाल्लं तर काय होईल? आपलं मन दूषित होईल. मन दूषित झालं की विचार दूषित होतील, विचार दूषित झाले की आचार देखील दूषित होईल, आणि जीवन महाराज उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
म्हणून महाराज आम्ही सर्वांना विनंती करतो, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करा. का महाराज? हे नरदेह पुन्हा नाही, हे नरदेह म्हणजे महाराज सर्वसामान्यांना भेटला नाही महाराज.
तुम्ही आम्ही खरंच भाग्यवान आहात का? नरदेह महाराज सहजासहजी प्राप्त होत नाही महाराज. जसं त्या आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडावा तसं आपल्याला महाराज नरदेह सापडलेला आहे. पावला हा देह कागटाळी न्याय न घडे ते उपाय घडो आले. या मनुष्य शरीरानं ठरवलं तर महाराज स्वर्गालाही जाता येतं, या मनुष्य शरीरानं ठरवलं तर महाराज नरकाला देखील जाता येतं, आणि या मनुष्य शरीरानं ठरवलं तर महाराज वैकुंठाला देखील जाता येतं. म्हणून सर्वांना विचार करा, कोणत्या आपल्याला जीवनामध्ये आल्यानंतर भगवान परमात्म्याला एवढा अनमोल देह दिला, कशा करता दिला महाराज? दिले इंद्रिय हात पाय कान डोळे भूक बोलावया वचन, जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. भगवान परमात्म्याचं महाराज भजन करण्याकरता दिलं. एवढं भजन करायचं महाराज, त्या भजनामध्ये तल्लीन होऊन जायचं महाराज. आपण जर त्या भगवान परमात्म्याचं जर भजन केलं नाही तर काय होईल महाराज, तो काळ आपल्याला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ऐका.